jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, News twenty four सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. सोमवारी पहाटे वेगवेगळ्या ठिकाणी लागोपाठ झालेल्या रस्ता लुटीतून डबल मर्डर व एक हाफ मर्डरने साईनगरी हादरली आहे. सोमवारी पहाटे भीषण हत्याकांडात साईबाबा संस्थांच्या दोन कर्मचाऱ्यांचा बळी गेलाय, तर अत्यवस्थ असलेल्या एका ग्रामस्थावर प्रवरानगर येथील रुग्णालयात उपचार सुरू आहे. आता या प्रकरणातील संशयित आरोपींच्या घरावर बुलडोझर कारवाई करण्यात आली आहे. सोमवार दिनांक तीन फेब्रुवारी रोजी वांबोरी उपनगरात झालेल्या कांदा लिलावात चार हजार एकावन्न कांदा गोण्यांची आवक झाली. एक नंबरचा कांदा दोन हजार एकशे पाच रुपये ते दोन हजार सहाशे रुपये, दोन नंबरचा कांदा एक हजार सहाशे पाच रुपये ते दोन हजार शंभर रुपये, तर तीन नंबरचा कांदा दोनशे ते एक हजार सहाशे रुपये भावाने विकला गेला. तसेच गोल्टी कांद्याला एक हजार दोनशे तर एक हजार सातशे रुपये भाव मिळालाय. अपवादात्मक बहात्तर कांदा गोण्यांची दोन हजार आठशे रुपये तर नव्वद कांदा गोण्यांना दोन हजार सातशे रुपये भाव मिळाला आहे. पुरातन मंदिरे ही हिंदू धर्म आणि संस्कृतीचे प्रतीक आहेत. विकासाची प्रक्रिया राबवताना आध्यात्मिक वारसा जोपासणे हे आपले कर्तव्य असून मंदिर परिसराच्या विकासाला निधींची कमतरता भासू देणार नाही, अशी ग्वाही जलसंपदा तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली. राहता शहराचे आराध्य दैवत श्री वीरभद्र महाराज मंदिराला क वर्ग देवस्थानचा दर्जा प्राप्त करून दिल्याबद्दल पालकमंत्री विखे पाटील यांचा विश्वस्त मंडळाच्या वतीने सत्कार करण्यात आला. कवी समाजाला योग्य दिशा देतो असे मत ज्येष्ठ कवी संजय पठाडे यांनी व्यक्त केले. कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय अळकुडी या महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे विशेष हिवाळी श्रमसंस्कार शिबिरात काव्यसंध्या या कार्यक्रमात ते बोलत होते. काव्यसंध्या कार्यक्रमात सहभागी कवी New Arts Commerce and Science College Parner या महाविद्यालयाचे मराठी विभागाचे डॉक्टर हरेश शेळके, श्री मल्लिकादेवी महाविद्यालय निघोज येथील मराठी विभाग प्रमुख डॉक्टर प्रवीण जाधव, निघोज येथील प्रसिद्ध कवी संदीप राठोड, राळेगण येथील कवी साहेबराव घुले आदी उपस्थित होते. नगर शिर्डी रोडवरील विळद येथे कॉलेज ऑर्किड रिसॉर्ट हे नगरच्या रियाजत भागात पर्यटन म्हणून पाहिले जाईल. येथील कृषी पर्यटनाचा उपक्रम कौतुकास्पद असल्याचे प्रतिपादन पद्मश्री पोपटराव पवार यांनी केले आहे. रिसॉर्टचे उद्घाटन पवार यांच्या हस्ते रविवारी झाले. सी ए ज्ञानेश्वर उर्फ राजेंद्र काळे यांच्या मातोश्री शांताबाई काळे, त्यांच्या कन्या सई राजनंदिनी यांच्या हस्ते फीत कापून फटाक्यांच्या आतिषबाजीत उद्घाटन झाले. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल.
Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा.
अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे ओपीडी केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त चारशे रुपये आणि एक्सरे फक्त शंभर रुपयात.
लॅब तपासणीवर पन्नास टक्के सूट
आणि औषधांवर वीस टक्के पर्यंत सूट.
संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव आणि त्र्याहत्तर शून्य चार पंचाहत्तर छप्पन्न पंचावन्न. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहुयात पुढील Batamya. राहुरी अहिल्यानगर पाथर्डी तालुक्यातील पंचेचाळीस गावांमधील एकशे दोन पाझर तलावांसाठी महत्त्वपूर्ण ठरणाऱ्या वांबोरी चारीचे पाणी पाथर्डी तालुक्यातील मिरी परिसरात पाझर तलावात पोहोचले आहे. या वांबोरी चारीचे पाणी तलावात पोहोचल्यानंतर लाभधारक शेतकऱ्यांमध्ये देखील खरोखरच पाणी आले का याची खात्री करण्यासाठी तलाव परिसरात गर्दी केली होती. मुळा धरणातून वांबोरी चारीला पाणी सोडण्याची मागणी लाभधारक शेतकऱ्यांनी आमदार शिवाजी कर्डिले यांच्याकडे केली होती. त्यांनीही तात्काळ पालकमंत्री जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे मुळा धरणातून वांबोरी चारीला पाणी सोडण्याची विनंती केली. शेवगाव तालुक्यातील बाळमटाकळी जिल्हा परिषद आदर्श प्राथमिक शाळा एल I सीचा विमा स्कूल पुरस्कार मिळवणारी पुणे विभागातील पहिली शाळा ठरली आहे. एल I C कडून नुकतेच रोख पारितोषिकासह सन्मानचिन्ह देऊन शाळेला गौरविण्यात आले आहे. या कामगिरीबद्दल ग्रामस्थांकडून शाळा शिक्षकांचे कौतुक करण्यात येत आहे. शाळेतील विद्यार्थ्यांना बालपणापासूनच बचतीची सवय लागावी तसेच भविष्यात शिक्षणासाठी लागणाऱ्या पैशांची तरतूद व्हावी या उद्देशाने एका सुरक्षित गुंतवणुकीच्या पर्यायाबाबत शाळेतील सर्व शिक्षक वृंद व गावातील विमा प्रतिनिधी जालिंदर जाधव यांनी मुलांसह पालकांना मार्गदर्शन केले. अमृतवाहिनी शिक्षण संस्थेतील विविध शाखांनी गुणवत्तेमुळे देश पातळीवर आपला लौकिक निर्माण केला आहे. या संस्थेतील अनेक माजी विद्यार्थी देशात आणि विदेशात विविध पदांवर कार्यरत आहेत. या सर्वांचा संस्थेला नेहमी अभिमान आहे. कर्तृत्ववान युवक घडवण्याचे काम हे अमृतवाहिनीच्या माध्यमातून होत आहे. अभ्यासाबरोबरच अमृतवाहिनीतील मेघा उत्सव हा विद्यार्थ्यांच्या जीवनातील आनंदाचे पर्व ठरणार आहे, असे प्रतिपादन माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी केले. कथा, कविता व आत्मचरित्र वाचनाची सवय आयुष्य घडवण्यास मोलाचा वाटा उचलत असतात. यातून समृद्ध होणारे ज्ञान जीवनातील प्रत्येक प्रश्नाचे उत्तर देत असल्याने आजचे वाचक उद्याचे नायक ठरतात, असे प्रतिपादन कवयित्री सरोज अल्हाट यांनी व्यक्त केले. मुळा एज्युकेशन संस्थेच्या यश अकॅडमी विद्यालयाच्या वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण कार्यक्रमात त्या बोलत होत्या. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर निवेदिता गडाख या होत्या व मुळा संस्थेचे विश्वस्त डॉक्टर भाऊसाहेब गवळी, प्राचार्य डॉक्टर गोरक्षनाथ कोल्हापुरे, विनायक दरंदले, प्राचार्य बाबासाहेब मसमाडे, वैभव आडाप हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते.
नातेवाईकांच्या घरी कार्यक्रमासाठी गेल्याने बंद घराचे कुलूप तोडून चोरट्यांनी घरातील सोने चांदीचे नव्याण्णव हजार रुपयांचे दागिने लांबविलेत. शहरातील सुखदा हाऊसिंग सोसायटी वॉर्ड क्रमांक दोन येथे ही घटना घडली. छत्रपती संभाजीनगर उपनिबंधक कार्यालयात वसुली अधिकारी असलेले उमेश केणेकर हे श्रीरामपूर शहरातील त्यांच्या नातेवाईकांकडे कार्यक्रमासाठी घराला कुलूप लावून गेले होते. या दरम्यान चोरट्यांनी घराचा कडीकोंडा व कुलूप तोडून कपाटात ठेवलेले दागिने लंपास केले आहेत. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात केणेकर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.